नागपूर–अमरावती राष्ट्रीय महामार्गावर गुरुवारी दुपारी एक वाजता झालेल्या भीषण अपघातात अठ्ठ्याहत्तर वर्षीय दुचाकी चालक रामभाऊ शेषराव साबळे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. हा अपघात आशीर्वाद बारजवळ घडला, जिथे भरधाव स्कॉर्पिओने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. घटनेतून मिळालेल्या माहितीनुसार रामभाऊ साबळे आपल्या दुचाकी एम एच सत्तावीस ए बी अठ्ठ्याऐंशी सत्तावीसने तिवसा मार्गे जात होते, तेव्हा अचानक आलेल्या स्कॉर्पिओ एम एच सत्तावीस डी एल बासष्ट बासष्टने त्यांना धडक दिली. यामध्ये साबळे यांचा जागीच मृत्यू झाला. तिवसा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय तिवसा येथे पाठवला. या संदर्भात तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनेतील दोषी वाहनचालक आर्यनुद्दीन कलंदरुद्दीन पठाण, अमरावती, वयवर्ष वीस आणि अन्य साथीदारांना ताब्यात घेऊन कलम दोनशे एक्क्याऐंशी आणि एकशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करून वाहन ताब्यात घेतले आहे. या संदर्भात अधिक तपास तिवसा पोलीस करीत असल्याचे समजते. मृतक रामभाऊ शेषराव साबळे यांच्या मागे पत्नी, मुलगा, सून व नातवंडाचा मोठा परिवार आहे. या घटनेने गुरुदेवनगर परिसरात शोककळा पसरलेली आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.